नमस्कार मित्रांनो, तर मी जे तुम्हाला पिक्चरचं म्हटलं होतं की मला पिक्चर भेटलेला आहे, तर त्याच्या रिलेटेड बऱ्याच कमेंट आल्या आणि अं, मला त्याबद्दल तुम्हाला सांगायचं पण होतं आणि तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या पण होत्या, कारण माझा व्हिडिओ एक लोक नाही बघत तर लाखो लोक बघतात आणि म, जसं दोन चार माणसांना समजतं त्याच्यापेक्षा जास्त लाखो लोकांना कळतात ह्या गोष्टी आणि एक्सपिरियन्सड असतो कोणाच्या तरी त्यांच्या रिलेटिव्ह म्हणा किंवा कोणाच्या तरी असं अं, ह्या अशा गोष्टी झालेल्या असतात, घडलेल्या असतात. सो सगळ्यांना माहिती आहे आता ही फिल्म इंडस्ट्री ह्या त्या गोष्टी. तर अ, तुम्हाला म्हणजे मला अं, म्हणजे त्यांच्या बोलण्यातून तर काही डाऊटफुल नाही वाटत आहे, पण मला कमेंट आल्यात काही. कमेंट म्हणजे मला डायरेक्ट मेसेज आले, ते मला जर इथं दाखवता आले तर मी तुम्हाला ते मेसेज पण दाखवते स्क्रीनवरती. काही लेडीज आहेत ज्या म्हणतात की हे सगळं फेक असते, तू नको हे करू किंवा तू नको पुढं म्हणजे जाऊ, कॉन्टॅक्ट करू नको आणि एकटी तर नकोच जाऊ मुंबईला. मी एकटी मी असं पण जाणार नाही. अं, यांना म्हणजे आम्ही सगळे जाणार होतो आणि जाणार आहेत. आता बघू काय होतंय ते, अं, राहिलं फ्युचरची गोष्ट. पण म्हणतायत की माझी म्हणजे एक लेडीज सांगत होती की माझी एक मैत्रीण, मला आलं का एडिटमध्ये टाकता, मी तुम्हाला इथं दाख डा टाकते की माझी एक मैत्रीण होती म्हणले असंच रील बनवायची आणि काही जास्त फॉलोअर्स नव्हते, हजार दोन हजारच फॉलोअर्स होते, दिसायला वगैरे छान होती आणि अं, असंच तिला म्हणण्यात आलं की तुम्हाला पुरस्कार द्यायचा आहे, नंतर त्याच्यानंतर तुम्हाला आमचे डायरेक्टर आहे त्यांच्याशी तुम्हाला तिथे भेटवतो, त्याच्यानंतर तुम्हाला अं, एखादी वेब सिरीजची ऑफर येईल, त्यां त्यांची त्यांच्या वेब सिरीजचे बऱ्याच वेब सिरीज ते सध्या प्रोड्यूस करणार आहे, डायरेक्ट करणार आहेत, असं बऱ्याच गोष्टी तिला बोलल्या गेल्या. त्याच्यानंतर ती त्यांच्याकडे गेली आणि त्याच्यानंतर भेटले वगैरे समोरासमोर, चांगलं बोलले ते त्यांना आणि त्याच्यानंतर तिला पैशाची वगैरे मागणी करण्यात आली की तू अं, तुला जर अं, हे करायचंय तर तू पैसे पे एवढे कर, मग आपल्याला सुरू करायचंय, थोडं प्रोडक्शन हाऊसमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे, अशा तशा गोष्टी तिने बऱ्याच सांगितल्या मला. तर मला तर आणखीन काही पैशाचं वगैरे काही मागितलं नाही, ते काही म्हणले नाही की माझ्याकडून पैसे घ्यायचं. माझ्याकडून पैसे घ्यायचं म्हटलं होते हंड्रेड पर्सेंट फेक असतं, कारण जे ॲक्टर आहे त्याच्याकडूनच कसं पैसे. तर मला म्हणजे ते काय म्हणतायत की अ, तुम्हाला जर विश्वास नसेल तर तुम्ही मुंबईला येऊन भेटू शकता, पण आम्हाला सध्या नेकनूरमधून मुंबईला जायचं म्हणलं तर पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतोय एक ते दोनच दिवसाचा. फक्त आमच्या गाडीचेच दहा ते बारा हजार रुपये होते ते, गाडी, डिझेल ह्या त्या गोष्टी, ड्रायव्हर, तर त्याच्यामुळं आणि बेजारी प्लस दोन दिवस तर, आणि तिथं गेल्यानंतर परत कॉन्टॅक्ट होतोय नाही होतोय. तर अ, आम्ही त्यांना म्हणजे कॉलवरच विचारलं की तुम्ही असं म्हणजे तुम्ही नाही का अ, तुमची एखादी वेब सिरीज सांगा किंवा त्यांचा तुमचा एखादा पिक्चर सांगा याच्या अगोदर काढलेला. तर ते म्हणले हे आपला पहिलाच पिक्चर आहे, आपण याच्या अगोदर काही पिक्चर काढलेला नाही, आपले कास्टिंग आहेत ते काही जुने आहेत सिरीजमधले वगैरे किंवा काही नवीन ॲक्टर आहेत जे की तुमच्यासारखे नवीनच आहेत. तर अशा गोष्टी ते मला बरेच म्हणले आणि मानधनाचं पण ते काहीच बोलले नाहीत आणखीन, आणि फक्त शूटिंग सांगितली साताऱ्यामध्ये, वाईमध्ये, असं त्यांनी दोन तीन लोकेशन सांगितले. आता मला एक दोन नावं आठवत नाही आहेत.
तर असे बोलले ते आणि मानधनाचं काहीच बोलले नाही. तर तर अ, तुम्हाला काय वाटतं, हे फ्रॉड असेल की रिअल असेल? बोलण्यावरून तर रिअलच वाटतंय, बट काय असू शकतो? प्लीज मला तुम्हाला जर हे असं काही रिलेटेड माहिती असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये किंवा मला पर्सनली डी एमला मेसेज करून सांगू शकता तुम्ही. मी नक्कीच तुमच्या मेसेज किंवा कमेंट चेक करेल, अ, कारण मी खूप कन्फ्यूज आहे, रिअल आहे की नाही रिअल आहे. कोण म्हणते रिअल आहे, कोण म्हणते नाही रिअल आहे. सो मी खूप कन्फ्यूज आहे. सो प्लीज मला सांगा, कारण पंधरा हजार घालून फक्त रिअल आहे का नाही रिअल आहे बघायला जाण्याची तेवढी हायपत नाही आहे आपली. तर प्लीज सांगा मला कसं काय करू नेमकं. तर thank you.